खूप दिवसापासून प्रतीक्षेत असलेली पोलीस भरती, पोलीस भरतीची प्रॅक्टिस रोज करतोय. मागील सात महिने झाले. सकाळ सकाळ अकॅडमीला जाऊन रनिंगची प्रॅक्टिस करतोय. अकॅडमीमध्ये रनिंगची प्रॅक्टिस झाल्यानंतर परत मी लायब्ररीमध्ये येतोय आणि लायब्ररीमध्ये पूर्ण दिवस मी अभ्यास करतोय. पण हे सगळं करत असताना माझ्या डोक्यामध्ये केवळ एकच प्रश्न फिरत होता की पोलीस भरती कधी येणार आहे, येणार आहे की नाही येणार आहे. आता ह्या सर्वांच्या प्रश्नाचं उत्तर मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगलीमध्ये एका कार्यक्रमाशी बोलताना सांगितलं आहे की राज्यामध्ये लोकसंख्येच्या मानाने पोलीस पद असायला हवं आणि त्याच्यासाठी त्यांनी लवकरच चाळीस हजार पोलीस पदांची भरती काढणार आहे. याबाबत आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी माहिती दिलेली आहे. तसेच त्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये आता जवळजवळ दोन लाख पोलीस कार्यरत आहे व त्यांच्यासाठी जवळजवळ चौऱ्याण्णव हजार घरे बांधून झालेले आहेत आणि भविष्यामध्ये पोलीस यंत्रणेला अतिशय बळकटी देण्यासाठी गुन्हे तसेच सायबर गुन्हे, इतर गुन्हे या सर्व गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी राज्यामध्ये पोलीस भरती करणे अतिशय आवश्यक आहे. आणि राज्याची लोकसंख्या जी आहे त्या लोकसंख्येच्या मानाने पोलीस असणे हे अतिशय गरजेचं आहे, असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यांनी आणखी पुढं काय सांगितलेलं आहे, त्यांनी सांगितलं आहे की भरती ही पारदर्शक पद्धतीने असणार आहे आणि भरतीची तारीख वगैरे काय असेल काय नाही याबद्दलही मी तुम्हाला एक लवकरात लवकर अपडेट देणार आहे. तर तुम्ही आता असं तुमच्या मनामध्ये प्रश्न असतातच की दररोज प्रॅक्टिस करतोय, रनिंगची प्रॅक्टिस करतोय, शंभर मीटर गोळा आणि नंतर लायब्ररीला येतोय, लायब्ररीला आल्यानंतर परत माझं तेच रुटीन झालंय, लग्नाचा सीझन चालला आहे, कुणाच्या लग्नालाही जाता येत नाही, मामांच्या मुलीचेही लग्न चालले आहेत, शेजारी पदार्थाची टोमणी ऐकायला भेटायला लागले, पोलीस भरती कधी होणार आहे, काय होणार आहे. आणि एक एकेकाळी तुम्ही हताश होऊन बसत असाल की आता काय भरती लवकर येणार नाहीये, हे सरकार आलं आहे, नुकतंच आलं आहे, निधी आहे नाही आहे. पण या सर्व तुमच्या प्रश्नाचं उत्तर आदरणीय मुख्यमंत्री साहेब यांनी दिलं आहे की सांगलीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की चाळीस हजार पदाची भरती शंभर टक्के आता होणार आहे. तर ही भरती कशा स्वरूपाची असेल, काय असेल, याबाबत जशी जशी अपडेट येईल तसं तसं मी तुम्हाला कळवेल. पण त्याचप्रमाणे जर भरती तर येणार आहे, पण भरतीच्या पूर्व जी आहे तयारी जी आहे ती तयारी पोलीस प्रशासनात सुरू झाली का नाही झालेली आहे. जसं की तुम्ही सांगता सी सी टी व्ही कॅमेरे, किंवा जसे जे ग्राउंड असतील, ग्राउंड सज्ज करण्यासाठी किंवा रिक्त पदाचा अहवाल मागवणे, अशा प्रकारची जी कामं आहेत भरतीपूर्व. तसेच बरेचशा असं होतं की पावसाच्या तोंडावरती फिजिकल घ्यायचं आहे, नाही घ्यायचं आहे, म्हणजे असंख्य अशी जे आहेत तयारी, ती तयारी कुठपर्यंत आलेली आहे, काय झालेली आहे, याबाबत सुद्धाही लवकरच मी आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण तुम्ही एकच डोक्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे की मला फिजिकलला काही करून यावर्षी चव्वेचाळीस मार्क घ्यायचे आहे आणि रिटर्नला काही करून मला नव्वद ते ब्याण्णव मार्क घ्यायचे आहे. जर तुम्ही हे टार्गेट ठेवलं तर तुम्ही यावर्षी शंभर टक्के भरती येणार आहे. कारण भरती येत राहील, भरती जात राहील, आपलं तेच आषाढी गेली कार्तिकी आली, आपण वाऱ्यावरती वाऱ्या करत आहोत. मागील कोण चार वर्षापासून वाऱ्या करतंय, कोण पाच वर्षापासून, कोण सहा वर्षापासून, पण मी भरती का होत नाहीये याच्याही तुम्ही आत्मपरीक्षण करायला हवं आहे. केवळ भरती कधी येणार आहे, हे कधी होणार आहे आणि मी भरतीसाठी सज्ज आहोत का, हेही तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तसेच काही विद्यार्थी जस्ट याच वर्षी बारावी पास झालेले आहेत, त्यांनाही वाटत असेल की मी पोलीस व्हावं, माझ्या अंगावरती खाकी घालावी. काहींना वाटत असेल मी चांगलं सिंगमसारखं चांगलं काम करावं. पण हे सगळ्यासाठी आपण कितपत सज्ज आहोत किंवा आपली तयारी कितपत झालेली आहे, खरंच आपण याच्यामध्ये उतरण्यासाठी लायक झालो आहे का, किंवा इतर मुलांमध्ये कॉम्पिटिशन आहे किती. समजा दहा लाख फॉर्म दरवर्षी येतात आणि जागा असतात किती, दहा हजार पंधरा हजार, म्हणजे जवळजवळ एक ते दोन टक्के तुम्हाला याच्यामध्ये रिझल्ट असणार आहे. तर या सगळ्या बाबींचा विचार करून भरती कधी येणार आहे याच्यापेक्षा तुम्ही भरती होण्यासाठी माझी तयारी किती झाली आहे यावर तुम्ही फोकस करायला हवा. आणि जर भरती करताना भरती संदर्भात कोणते डॉक्युमेंट पाहिजे, तसेच भरती करताना तुम्हाला फिजिकलची काय तयारी करायची आहे, जर तुम्हाला रिटर्नची काय तयारी करायची असेल. जेव्हा मी सैन्य भरती आणि पोलीस भरती जेव्हा दोन्ही ठिकाणी माझी जेव्हा निवड झाली होती, त्याच्यानंतर मी सध्या ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी या पदावरती कार्यरत आहे. तर भरती संदर्भामध्ये माझा प्रदीर्घ अनुभव आहे. जवळजवळ <clears throat> मी प्रशासनामध्ये, सैन्यामध्येही पंधरा वर्ष माझा कामाचा अनुभव आहे, फिजिकलचा अनुभव आहे आणि फिजिकलमध्ये तुम्ही कोणकोणत्या चुका करता मला याचाही अनुभव आहे. तर त्यासाठी तुम्ही जास्त आपला वेळ वाया घालवू नका आणि कॉमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही मागील वर्षी का भरती झाले नाही किंवा तुम्हाला काय चुकी झाली असेल, तुम्ही तिथे नमूद करा. तुमचा स्ट्रॉंग एरिया कोणता आहे आणि वीक एरिया कोणता आहे. जर तुमचा वीक एरिया जो आहे त्याच्यावरती तुम्हाला मी गायडन्स करणार आहे आणि त्यासाठी लवकरच मी एक मोफत असे तुमचे ऑनलाईन किंवा फिजिकल आणि रिटर्नचे ऑनलाईन तुमचे मार्गदर्शनही सुरू करणार आहे. तर आत्ताच आपल्याला ठरवायचं आहे की दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला खाकी पाहिजे आहे. जय हिंद, thank you.